पोलीस स्टेशनला तुमची कंप्लेंट घ्यावीच लागेल. नंतर ते ट्रान्सफर होईल, ते वेगळा विषय, पण तुमचा
सर, भास्कर हासेकर सर तसेच काळे मॅडम यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतोय. आणि इथून गेल्याच्या नंतर फक्त लेक्चर ऐकलं आणि निघून गेलं हा आमच्या शिबिराचा उद्देश नाही आहे. नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडे जाई वारे हा नाही आहे. तर कृपया प्रत्यक्षात आपण आपल्या गावामध्ये जाऊन हे जे काही इथे काही नवीन कायद्याचे काही सूचना आहेत, नवीन जे कायदे बदललेले आहेत, त्याची म्हणजे प्रभावीपणे अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्याचं स्वतः इमिटेट केलं पाहिजे आणि संपूर्ण गाववाल्यांनी म्हणजे अनुकरण केलं पाहिजे. या धर्तीवर तुम्ही देखील तुमच्या लेवलला चावडीवर, ग्रामसभेमध्ये किंवा इतर मित्र कंपनीमध्ये हे नवीन कायद्याची जनजागृती करायची, तर एक सफल उद्देश आपला साध्य होईल शिबिराचा. म्हणून तुम्ही खरंच नवीन कायदे फार चांगले आहेत. काळाच्या ओघामध्ये हे कायदे बदलणे आवश्यक होते. 1834 साली इंग्रजांनी डॉक्टर मेकाले जे कायदे तज्ज्ञ होते त्यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे ही नवीन कायदे म्हणजे जुने कायदे तयार केले होते. त्याच्यामध्ये भारतीय दंडविधान जे 1860 साली अंमलबजावणी झालं, त्याचप्रमाणे जे भारतीय पुरावा कायदा आहे ते 1872 साली म्हणजे आपल्यासाठी देण दिली होती. तसेच CrPC जे आहे आपलं ते 1973 मध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये अपडेट झालेलं होतं. परंतु नवीन कायद्यामध्ये जे जनतेला अभिप्रेत आहे, जे जनतेचं जीवन सुखरित व्हावे यासाठी नवीन कायदे तयार करण्यात आले. आपल्या भारतीय संसदेमध्ये 1 जुलै 2024 रोजी नवीन कायदे हे तुम्ही आणि आम्ही स्वीकारलेले आहेत आणि ते सर्वांना मान्य आहेत असे गृहीत धरून अंमलबजावणी केलेली आहे. त्यामुळे त्या कायद्याचा वापर तुम्ही आणि आम्ही पूर्ण प्रभावीपणे करायचे आहे. कायद्यामध्ये चुकला तर कुणालाही माफी नाही. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटना तयार करून तुम्हा आम्हासाठी देण दिलेली आहे, तर त्यावेळेस आपण तिथं अस्तित्वात नव्हतो किंवा जिवंत नव्हतो, तरी देखील त्या घटनेमधील जे काही उद्देश आहे ते तुम्हाला आम्हाला मान्य आजही करावा लागतो. त्याचप्रमाणे कायद्यामध्ये तुम्ही देखील चुकायचं नाही आणि आपले गाववाले देखील कोणी चुकणार नाही. कायद्याच्या कचाट्यामध्ये जर आलं तर किती लोकांचं म्हणजे परेशानी होते आणि जीवन परेशान होतं हे तुम्हाला माहीतच आहे.
तसं म्हटलं तर एक लक्षात घ्या, चोर हा देखील अर्थव्यवस्थेचा कणा आहे. जर चोरच नसतील, गुन्हेगार नसतील तर पोलीस खातं zero, court zero, jail zero, वकिलाचा काही संबंध नाही. त्यामुळं चोर आणि गुन्हेगार हा देखील अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि त्याच्या मागे एवढी सिस्टम उभी आहे. लक्षात घ्या. मी असं तुम्हाला म्हणत नाही की चोराला आणि गुन्हेगाराला समर्थन करा. चोराला आणि गुन्हेगाराला पनिशमेंट केलीच पाहिजे. साहेबांना पनिशमेंटचे वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत. फार एक सर शॉर्टमध्ये 1 मिनिट घेतो. एक मुंबईमधला फार मोठा उद्योगपती होती आणि त्याच्या मुलाला फाशी झाली आणि महाराष्ट्रामधला कोणताच वकील त्याची केस लढवत नव्हता. फाशी झाली म्हणजे विषयच कटला. आणि ते केस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले, बाबा मला वेळ नाही, मला अभ्यास करायचे आहे, त्यामुळे तुम्ही भरपूर वकील पडलेले आहेत, त्यांच्याकडे जा आणि केस लढवा आणि ती फाशी काय आहे ते तुम्ही रद्द करा. तो पूर्ण पैशाची बॅग घेऊन, वकील साहेबांची फीस घेऊन तो उद्योगपती काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दारातून निघतच नव्हता. त्यांना माहित होतं आपल्या मुलाला फाशी होणार आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केस स्वीकारली. स्वीकारल्याच्या नंतर त्याला बॉम्बे हायकोर्टामध्ये गेल्याच्या नंतर पूर्ण सुनावणी वगैरे चालू झाल्या. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुद्दा उपस्थित केला, त्यांना फाशीची शिक्षा झालेली आहे. हो. त्याचे पप्पा म्हणायला लागले, हो ठीक आहे, त्यांना फाशी द्या. केस काहीच बोलले नाही ते, फाशी द्या. मग त्यांचे वडील परेशान झाले, अरे फाशी द्या, तुम्ही केस कशाला घेतली, एवढं तुम्ही कशाला घेतलं? त्याच्यानंतर त्याला अक्षरशः जेलरनं त्या सुळावर नेऊन उभा केलं त्या फाशीच्या फंद्यावर आणि त्याला फाशी दिली. थांबा म्हणे, फाशी दिली दिली, काढून टाका म्हणे, आणि ते केस सुटून गेली. एक विचार करा, फाशी देणं म्हणजे पनिशमेंटचे जे साहेबांनी वेगवेगळे प्रकार दिले, डेथ पनिशमेंट, मरेपर्यंत फाशी हा एक त्याच्यामध्ये शब्द आहे, किंवा जन्मठेप तसं तुम्हाला सांगणं 14 वर्षे डे नाईट असतात, तशा पद्धतीने फाशी, फाशी म्हणजे सर्व काही नाही. डेथ पनिशमेंट जी असते ते मरेपर्यंत फाशी, जर असं काही शब्दामध्ये त्या कायद्यामध्ये असेल तर त्याला फाशी झाली असती. आणि ते केस त्या उद्योगपतीने जिंकली. त्याच्यानंतर तिथले वकील आणि जज बाकीचे परेशान झाले. खरंच कायदा किती उच्च दर्जाचा आहे हे तुम्हाला म्हणजे कळायला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही कायदा वाचणार नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच कळणार नाही. वाचाल तर वाचाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची म्हण. जर तुम्ही वाचतच नसेल तर तुम्ही 100% खरंच या दुनियामध्ये, या कलयुगामध्ये वाचणार नाही. तुम्हाला परेशान करणारे आणि तुमचं जीवन जगू दे किंवा तुम्हाला परेशान करा म्हणून ह्या पावला पावलाला तुम्हाला म्हणजे अडथळे.
आणि एवढे कायदे मोठे आहेत आणि किती कायदे आहेत आता सरांना तर माहित आहे, शेकडो कायदे आहेत मायनर ऍक्ट, प्रत्येक स्टेटला शेकडो कायदे. परंतु आम्ही तुम्हाला असं म्हणणार नाही, आपण ज्या भूमीमध्ये राहतो, ज्या राज्यामध्ये राहतो, त्या कायद्यातले जे काही ढाचे आहेत, हे अडथळे आहेत, हे तुम्हाला यायलाच हवे. आता हे जे काही मुख्य तीन कायदे सांगलेले आहेत, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम, याला चॅलेंज नाही. हे पूर्ण इंडियामध्ये लागू आहे. आता जम्मू काश्मीर देखील वगळाला, त्याच्यामध्ये काही नाही का आता जम्मू काश्मीर हा भारताचा भाग आहे. त्यामुळे हे जे कायदे आहेत 1834 टू टिल, म्हणजे एवढा मोठा प्रवास आहे. त्या काळामध्ये डॉक्टर मेकाले, ॲडव्होकेट मेकाले किंवा जे कायदे त्यांचे मेकाले किंवा डॉक्टर सरांनी सांगितले स्टीफन्सन यांनी जे काही नियम किंवा कायदे तयार केलेत त्याच्यामध्ये आतापर्यंत म्हणजे बदल झालेला नाही, फक्त अमेंडमेंट झाले थोडं थोडं किरकोळ. परंतु कायदा हा कशासाठी आहे? फक्त तुमचं आणि आमचं जीवन सुकर व्हावं, व्यवस्थित जगण्याचा अधिकार जे काही भारतीय राज्यघटनेने दिलेला आहे, कलम 21 मधनं जगण्याचा अधिकार, अन्न वस्त्र निवारा, हे जगण्याचा अधिकारावर कोणताही गदा येता कामा नये. हे म्हणजे फंडामेंटलचे काही राईट्स आहेत आणि फंडामेंटल ड्युटीज आहेत, हे अबाधित ठेवून हे कायदे तयार झालेले आहेत. तुमच्या आणि आमच्या फंडामेंटल राईट्सवर कोणीच गदा आणणार नाही. जर ते ड्युटी म्हणजे आपल्या फंडामेंटल राईट्सवर गदा आणत असेल तर त्याच्यासाठी जे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे आणि भारतीय साक्ष्य अधिनियम आहे याचा रेफर होतो. म्हणजे सरांनी जसं सांगलेलं आहे की भारतीय न्याय संहिता याच्यामध्ये फक्त व्याख्या दिलेली आहे आणि याच्यामध्ये शिक्षा दिलेली आहे, दुसरं काहीच नाही. आणि त्याची प्रोसेस कशी करायची, कसं फाशीच्या फंद्यापर्यंत किंवा त्याला जन्मठेपेपर्यंत कसं घेऊन जायचं याची प्रक्रिया हे भारतीय न्याय सुरक्षा संहितामध्ये दिली. फक्त प्रक्रिया, प्रोसेस, आपण दिवसभर कसं प्रोसेस फॉलो करतो तसं दिवसभरामध्ये कसं वागायचं, how to beware, म्हणजे तुमचं कसं वागणं आहे हे CrPC मध्ये म्हणजे आताचं भारतीय न्याय सुरक्षा संहितामध्ये दिले. आणि साक्ष्य अधिनियम म्हणजे पुरावा. जर तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे, पुरावा नसेल तर केस सुटते, बरोबर आहे ना की खोटं आहे? आणि कायदा हा अंधा कानून आहे, जस्टिस ही अंधा कानून आहे. माझं वैयक्तिक मत आहे, जोपर्यंत तुम्हाला तो पुरावा मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कितीही तपास करा, एक जरी त्यांना चूक सापडली तर 100 गुन्हेगार सुटले तर हरकत नाही, परंतु एका निष्पापा शिक्षा होता कामा नये याच्यावर म्हणजे आपले कायदे अवलंबले. एक जरी आमची चूक झाली, एक जरी चूक वकिलाची झाली तर तो काय करतो, गुन्हेगार सुटून जातो. आणि जर तुम्ही जागरूक असाल, नागरिक जर जागरूक असाल, तर तुम्ही आम्हाला वेठीस आणू शकतो, तुम्ही वकिलाला पण वेठीस आणू शकतो. शेवटी सरकार, जनता, मायबाप हे तुम्हीच आहात. ह्या सार्वभौम राज्य आहे आपलं, तर सार्वभौम राज्याच्या कल्याणकारी राज्यासाठी फक्त ह्या मातीचा मालक तर कोण आहे, तर फक्त जनता आहे. आणि तुम्हाला गृहीत धरूनच हे संपूर्ण सिस्टम अवलंबलेली आहे. हे जे काही पोलीस प्रशासन असो, कोणतेही प्रशासन असो, न्यायव्यवस्था असो, हे कुणासाठी आहे? हे फक्त तुमच्यासाठी आहे. जर तुम्हालाच कायदे माहीत नसतील तर त्याचा वापर करणारे आमच्या डिपार्टमेंटचेच नाही तर 56 डिपार्टमेंटचे लोक असतात. त्याला मोड देतात, वळण देतात आणि तुम्हाला परेशान करतात आणि त्याच्यासाठी आपले उपजीविका भागवत असतात. काही जणांचे, बरेच जणांचे असे आर्बिट्रेटर जे लोक आहेत, दलालांचा व्यवसाय होऊन गेलेला आहे. का तर वकील मॅनेज, पोलीस मॅनेज, वकील मॅनेज, पोलीस मॅनेज, तुमची केसला काय व्हॅल्यू आहे? काहीच व्हॅल्यू नाही. खरं बर्डन ऑफ प्रूफ जो असतो, बर्डन ऑफ प्रूफ हे कंप्लेनंट असतो. जे तक्रारदार करतो ना त्यांनाच म्हणजे न्यायाची गरज जर असेल तर जसं म्हणून तसं कोर्ट खालच्या कोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत वाकत असतंय. जर तुम्ही सत्य असाल, एक सत्यमेव जयते हा एक शब्द लक्षात घ्या. जर तुम्ही सत्य असेल ना, तुम्हाला फाशीच लागू द्या, तुम्ही मागच हटायचं नाही. तुम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत जा, तुम्हाला 100% हायकोर्टाच्या वरचे जे कोर्ट असते ना, फंडामेंटल राईट्स खाली ना, ही जे तुमच्या बाजूला होऊन जाते, लक्षात घ्या. खालच्या सिस्टीमला ते अजिबात मान्य करणार नाही. त्यामुळे तुम्ही सत्यानं वागा आणि सत्याचा जर कोणी जर पराजय करण्याच्या मार्गावर असतील किंवा त्याला जर कोणी पांघरून घालत असतील आम्हासारखे, तुम्हासारखे किंवा इतर कोणतं मंडळ, तर त्यांना तुम्ही माफी करू नका आणि न्यायासाठी लढा. न्यायासाठी लढा, परंतु ते लढत असताना स्वतःच्या जीविताचं पण रक्षण करा. भरपूर तुम्ही मोठे मोठे बिहारमधले मोठे मोठे कांड वगैरे बघतात, तर न्याय मिळताना जे तक्रारदार आहे आणि साक्षीदार आहे हेच गायब होऊन जातात, म्हणजे दुसरीच केस तोपर्यंत येऊन जाते आणि हे केस तशीच पडून राहते, त्यांना न्यायच मिळणार नाही आणि तो असा सुटून जातो. त्यामुळं तुम्ही तक्रार दिली याचा अर्थ म्हणजे संपूर्ण केस संपली अशातला भाग नाही. जर तुमच्या गावामधील मोहल्ल्यामधील एखाद्या व्यक्तीने जर तक्रार केली असेल तर खरं त्याच्यावर अन्याय झाला असेल तर तुम्ही त्याच्या पाठीशी उभे राहा आणि तुम्ही पोलिसापर्यंत या, न्यायव्यवस्थेपर्यंत या, एवढंच मी सांगतोय. आणि हे जे नवीन कायदे आहेत, हे नवीन कायद्याची प्रभावीपणाने अंमलबजावणी करावी यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतोय. आज रोजी तुम्ही इथं येऊन एवढं शांतचित्ताने ऐकून घेतलात. आता बरंच गरमी होत आहे, टेंट थोडं मध्ये आता गरम होतो आहे. आम्ही तुमच्या म्हणजे संरक्षणासाठी आहोत, याचं ध्यान ठेवा. आणि आमच्याकडून काही बोलत चालत असताना चुकलं असेल, आमच्या सिस्टमकडून काही चुकलं असेल त्याबद्दल क्षमस्व आणि नवीन कायद्याची प्रभावीपणाने अंमलबजावणी करावी यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आज नवीन जे कायदे अस्तित्वात आलेले आहेत त्याबद्दल मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण मार्गदर्शन केलेलं आहे, ते काय सांगाल?
आज देगलूर पोलीस स्टेशन येथे सन्माननीय संकेत सरांना मी आम्हाला आमंत्रित केलं आणि याचं कारण एवढंच होतं की नवीन जे शासनाने 3 कायदे रुजू केलेले आहेत त्याबाबत माहिती देण्याबद्दल आम्हाला इथे बोलवलं होतं. या ठिकाणी सन्माननीय संकेत सर, मी म्हणजेच advocate Bhaskar Hasekar, sessions court Nanded, आणि सन्माननीय PI sir, सन्माननीय वकील मॅडम म्हणजेच PP public प्रॉसिक्युटरसुद्धा इथे होते. या ठिकाणी आम्ही वेगवेगळे जे नवीन 3 कायदे आहेत, भारतीय साक्ष्य अधिनियम, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता याबाबत जे नवीन बदल आलेले आहेत त्याबाबत आम्ही सविस्तर माहिती दिली. व या ठिकाणी जे उपस्थित पोलीस पाटील, सरपंच, महिला वर्ग या सर्वांना आम्ही महिलाविषयक माहिती, अर्थात आपण दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला कायदा कसा मदत करतो, आपण कसं कायदेशीर वागलो पाहिजे व आपल्याला कायदा किती प्रमाणात मदत करतो, साथ देतो, आपण कायद्यामुळे आज इथे आहोत, या सगळ्या बाबतीत आम्ही इथे माहिती दिलेली आहे. व या सर्वांना जे इथे उपस्थित होते त्यांनी आम्हाला आश्वासनसुद्धा दिलेलं आहे की हीच माहिती ती त्यांच्यापुरतीच नाही ठेवून तर उपस्थित त्यांच्या गावामध्ये जाऊन जे कोणी आहेत त्यांच्या गावातील जे नागरिक आहेत त्या सगळ्यांना ते माहिती देणार असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. व अशा प्रकारे एक से एक जुड़ेंगे और हम सब भारतीय है इसका अहवाल देंगे, इसे साबित कर देंगे, एवढं या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आज देगलूर येथे पोलीस पाटील व इतर जे काही मंडळी आहेत त्यांना अत्यंत महत्त्वाचं जे नवीन कायदे आहेत त्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे आणि विशेषतः महिलांची पण या ठिकाणी उपस्थिती चांगलीच पाहावयास मिळाली. काय सांगाल तुम्ही?
आजच्या कार्यक्रमामध्ये मला महिलांची उपस्थिती बरीच दिसली आणि एकंदरीत ही खूप छान गोष्ट आहे, कारण पूर्वी जे आहे महिला अजिबात घराच्या बाहेरच येत नव्हत्या. आज महिला घराच्या बाहेर येऊन कायद्याचं ज्ञान घेण्यास उत्सुक आहे, ही खूप छान गोष्ट आहे. आणि नवीन कायद्यामध्ये एवढ्या सुंदर अशा म्हणजे बदल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये महिलांना बरंच संरक्षण दिलेलं आहे. पूर्वीच्या कायद्यामध्ये शिक्षा किंवा दंड जे आहे ते खूप कमी प्रमाणात होते, मात्र आता त्यात बरेच बदल झालेले आहेत. शिक्षाही वाढवण्यात आलेली आहे, महिलांना बरंच संरक्षण देण्यात आलेलं आहे. पूर्वी जो कायदा होता, पूर्वी जो होता म्हणण्यापेक्षा आता नवीन जो बदल झाला आहे, एखाद्या मुलीला लग्नाचा आमिष देऊन तिच्याशी अनैतिक संबंध ठेवणं, तो कायदा आता अंमलात आलेला आहे. त्यावर शिक्षासुद्धा आहे. पूर्वी याबद्दल कसलीच म्हणजे संकल्पना नव्हती, पण आताच्या नवीन कायद्यामध्ये हा बदल करण्यात आलेला आहे. असे बरेच बदल ह्या नवीन कायद्यामध्ये झालेले आहेत, जे की महिलांशी किंवा जे बालकांशी निगडीत आहेत किंवा सर्व जनतेच्या खूप फायद्याचे आहेत. त्यामुळे सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की नवीन कायद्यात जो काही बदल झालेला आहे तो मराठीमध्येही त्याच्या पुस्तकाच्या प्रती मिळतात, त्यांनी प्रत्येकाने ते घेऊन वाचावे.
Audio Jungle.